सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी बुधवारी पूर्व भागातील वालचंद कॉलेज परिसरातील स्वर्गीय लिंगराज बल्लाळ क्रीडांगण येथे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी महायुतीचे घटक पक्ष असणाऱ्या अजित पवार राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी यांना व्यासपीठावर संधी मिळाली. यामध्ये शहराध्यक्ष संतोष पवार, राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा नियोजन समिती विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांचा समावेश होता. यावेळी किसन जाधव यांनी सभेला संबोधित करताना म्हणाले की सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मोठे योगदान आहे. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी भाजपा आणि महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील विकसित राष्ट्रासाठी तसेच सोलापूरच्या विकासासाठी विजयी करा. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या दहा वर्षाच्या काळात प्रचंड विकास कामे झाली. यामध्ये शहराला जोडणारे रस्ते यासाठी वीस हजार कोटी रुपयांची कामे मार्गी लागली आहेत. अन्य रस्त्यांचे काम सुरू आहे. पंचवीस हजार कोटी लोकांची दारिद्र्य रेषेतून मुक्तता मोदीजींनी केली. केंद्राकडून महाराष्ट्राला यासाठी सर्वाधिक निधी उपलब्ध करून दिला. देशातील तीन कोटी गरिबांना घरे तसेच सोलापुरातील श्रमिक कामगारांना तीस हजार घरकुले वितरित केले. सोलापूर शहराचा स्मार्ट सिटीमध्ये समावेश करून सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास त्यांनी साधला. छत्रपती शंभूराजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाचे कामे देखील त्यांनी पूर्ण केले. सोलापूरचे ग्रामदैवत असणाऱ्या सिद्धेश्वर मंदिर परिसराच्या सुशोभीकरणासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध करून काम अंतिम टप्प्यात आणला. शहरातील विविध स्मशानभूमीच्या सुशोभीकरणासाठी पंचवीस कोटी रुपयांचा निधी वितरित केला. सोलापूर शहराला दिवसाआड पाणी पुरवठा करण्यासाठी उजनी ते सोलापूर दुहेरी पाईपलाईनसाठी सहाशे पन्नास कोटी रुपये उपलब्ध करून देऊन ते काम आता साठ टक्केवर येऊन ठेपले असून येणाऱ्या काही दिवसांमध्ये सोलापूर शहराला एक दिवसाआड पाणी केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळेच मिळणार आहे. आयुष्मान योजनेतून गरिबांना वर्षासाठी पाच लाख रुपयेपर्यंत मदत देखील त्यांनी जाहीर केली आहे. वंदे भारत रेल्वेला सोलापूरकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. आंतरराष्ट्रीय क्षेत्रात राजकीय दबदबा असणाऱ्या नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा भारताच्या पंतप्रधानपदी विराजमान करण्यासाठी मतदारांनी भाजपाच्या उमेदवाराला कौल द्यावा. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील तीन विधानसभा मतदारसंघात अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मोठे प्राबल्य असल्याने भाजपा व महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांचा विजय निश्चित आहे. आगामी काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये सोलापूर जिल्ह्यातील विकास कामे पूर्ण होण्यासाठी नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील विकसित राष्ट्रासाठी तसेच सोलापूरच्या विकासासाठी आपले बहुमूल्य मत आमदार राम सातपुते यांना द्यावे असे आवाहन देखील यावेळी किसन जाधव यांनी केले.
दहा वर्षाचा कालखंड पाहता संपूर्ण देश त्यांना सन्मानानं स्वागत करत केलं जात आहे. हे देशाचं नेतृत्वाचं काम आहे. त्याच पद्धतीनं हा बदल आपल्याला गेल्या दहा वर्षामध्ये दिसून येत आहे. त्याच पद्धतीनं सोलापूर शहराचा जर विकास केला तर विविध विकास कामांना गती या ठिकाणी आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आणि महायुती सरकारच्या माध्यमातून आपल्याला मिळत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट, त्याच पद्धतीनं मित्र पक्ष भाजप महायुतीचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांना बहुमतानं विजयी करायचा आहे. आणि निश्चितपणे सोलापूर शहरातील जनता येत्या सात तारखेला विकास काम करणार जे तरुण तडफदार आमदार आहेत, जे शेतकऱ्याचं कुटुंबामध्ये जन्माला आमदार आहे, आदरणीय आमदार रामभाऊ सातपुतेंचं गेल्या पाच वर्षाचं जर कामकाज पाहिलं तर सोलापूर शहरातील विद्यापीठ आहे अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ, या विद्यापीठाच्या समस्येबाबतीत प्रकर्षानं त्यांनी विधानसभेमध्ये आपली भूमिका मांडलेली आहे. रामभाऊ सातपुते यांना कमळाच्या बटनाच्या चिन्हाजवळ बटन दाबून त्यांना निश्चितपणे विजय करायचा आणि उर्वरित सोलापूर शहरातील प्रश्न हे मार्गी लावायचा आहे.